नमस्कार नमस्कार आज व्हिडिओमध्ये आपल्याबरोबर आहेत ह्याच क्षेत्रातील म्हणजे आयुष्यभर त्यांनी ह्या क्षेत्रामध्ये काम केलं नर्सिंगचं काम करतात शुभांगी शिंदे वयोवर्ष त्रेपन्न ना गाव नारायणगाव लोकांना बरं करायचं काम भरपूर केलं पण स्वतः बरं होताना शंभर प्रश्न मानात मला ऑपरेशन करताना किती टाके पडतील किती फाडणार किती दुखल मला किती दिवस थांबावं लागेल सर्वांचे प्रश्न असतात परंतु आमच्याच क्षेत्रातले असताना असतानासुद्धा त्यांना अनेक प्रश्न होते त्यांचं ऑपरेशन शंभर टक्के शिष्य झालं आणि ऑपरेशन झाल्यानंतर लगेचच्या दिवशी चालवलं पाटेमागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं की ऑपरेशन अशा ठिकाणी करा की ऑपरेशन केल्यानंतर तासाभरात चालवतील परत त्रास नाही होणार शंभर टक्के तुम्हाला खात्रीशीर गॅरंटी दिली जाईल ऑपरेशनच्या आधी अशा ठिकाणी ऑपरेशन करा पण ऑपरेशनला येताना पॅरालिसिस नाही पाहिजे संडाची ताकद गेली नाही पाहिजे हातापायची ताकद नाही गेली पाहिजे तरच ऑपरेशन चांगलं होऊ शकत आता तुम्ही वयवर्ष त्रेपन्न इतके वर्ष से तुम्ही सेवा देताय लोकांना तुमच्यावरती आप्रसंग आला म्हणजे ऑपरेशन करायचा तुम्हाला हॉस्पिटलची माहिती कशी मिळाली ऍक्च्युली मी युट्यूबवर मग बघितलं होतं आणि आपले डॉक्टर जोशी सर त्यांनी सांगितलं होतं मला तर केव्हा सांगितलं होतं पण पाच वर्षापूर्वी की ऑपरेशन करा पण मला खूप भीती वाटत होती ऑपरेशनची आव हे सगळं माहिती असल्यामुळं मग मी खूप ठिकाणी गेले म्हणजे एवढा खर्च केला का भरपूर खर्च केला त्याला आयुर्वेदिक केले कायरो ट्रॅक्टर केले सगळं मला कुठंच फरक नाही पडला अगदी असा तर फरक फरक नाही पडला व्यायाम केल्या फिजिओ सगळं केले पण के शेवटी मग आता जास्त त्रास व्हायला लागला ना मला आणि आता काय करायचं तर मग मी यांना फोन केला हे माझ्या मित्राचा असे पण आणि तर तुम्ही इकडे येऊन तर जा मी जास्त फक्त बघायला तिथे डोक्यात काही नव्हतं ऑपरेशनचं म्हटलं बघून तर येऊया ॲटलीस्ट लिस्ट काय येते मी मारे आणला होता तसं म्हटलं आय करा मी तेव्हा पण घाबरत होते मारे करायला सुद्धा आणि तर मग मी एम आय केला तसं म्हणलं तुम्हाला ऑपरेशन करावं लागेल मी त्याला खूप प्रश्न विचारले कोणती भूल काय भूल काय भूल मला खूप सगळ्यांनी सांगा विचारलं ते काय विचारले मला बोलले नाही तर सांगितलं नंतर मग यांच्या नंतर फोन आला काय करताय म्हणलं काय करू या म्हणलं बिंदास आणि मी आले इकडे ऑपरेशनला आधी असं तुमच्या ऑपरेशनच्या आधी तुमच्या परिचित किती ऑपरेशन झाले आमच्याकडं म्हणजे मला समजलं नाही तुमच्या भागात किती लोक हो आमच्या इथले भरपूर लोकांचे झालं ऑपरेशन माझी जाऊ बाईच झाले दोन तीन नमाशांच्या झालं ऑपरेशन आमच्या इथे सक्की जाऊ झाली हो एकाच वेळेस त्यांचं ऑपरेशन मानेजण कमरे केलं झालं त्याच्यामुळे त्यांचा खर्च वाचला वेळ वाचला आणि था। त्या यांचं ऑपरेशन झालं भेटायला पण आलं स्वतः सगळे जावा जावा एकाच कुटुंबातील सगळे आपल्याकडे ऑपरेशन झालं तर पेशंट खात्रीशीर लगेच चालतो वेदनामुक्त चालतो आणि परत त्या ठिकाणी ऑपरेशन करायला लागत नाही याची आम्ही खात्री देतो समजा तुम्ही कमरेचं ऑपरेशन केलंय पण चार वर्षांनी मानेज त्रास झाला हे तुम्हाला पण माहिती आहे त्या ऑपरेशनचा नेण्याचा काही संबंध नाही परंतु काही लोकांचा समजून घेण्याचा दृष्टिकोन वेगळा असतो बरोबर ह्या व्हिडिओमधून एकच सांगायचं आहे की कुणीही ऑपरेशनला मनकेच्या न बिचकता योग्य वेळेत निर्णय घ्यावा आणि लवकरात लवकर बरं व्हावं योग्य वेळेत जर निर्णय घेतला तर पेशंट छान बरा होतो जर तपासणी करायची वेळ आली तर आपल्याकडे एकाच छताखाली एकाच दिवशी सगळ्या तपासण्या होतात कुठं बाहेर जावं लागत नाही दुसरी गोष्ट एम आर आय करायला लागला तर आठ मिनिटात होतोय जागतिक लेवलचं ऑपरेशन थिएटर आहे तज्ज्ञ स्टाफ आहे म्हणजे इथं काही धावपळ होत नाही की बाबा चालू ऑपरेशनमध्ये मग निम्मे टाके टाकले धावपळ झाली दुसऱ्या हॉस्पिटलसारखं आमच्याकडे धावपळ होत नाही ऑपरेशन ना। ना। बुकतेच तर स्वतः करतात त्याच्यामुळे पेशंटची कुठलीही फसवणूक होत नाही शंभर टक्के पेशंट खात्रीशीर बरा होतो तुम्हाला प्रत्येक मजल्यावरती प्रत्येक बेडवरती आमच्याकडे मानक्याचाच पेशंट भेटेल जेणेकरून तुम्हाला जर समजा मानकेबद्दल काय वाटलं तर तुम्ही त्यांना विचारल्यानंतर ते तुम्हाला मानसिक आधार देणार की मी बरी झाली तुम्ही निर्णय घ्या कसं वाटलं मी हो नाही बाहेर आले तीन बाहेर आले मी सात वीस ला चालले हे तर मला असं वाटलं पण नव्हतं कधी असं होऊ शकतंय असं चालू शकतं मला यांनी चालवलं कसं के हे तुम्ही चाला आणि चालले शंभर टक्के चालले एकदम आणि हा त्याच्यानंतर काय काय केलं भरपूर <laughs> केलं डान्स बिन्स ऑपरेशन झाल्यानंतर आम्ही सगळे पेशंट एकत्र कधी डान्स करतात फिरतात बाहेर जीना चढ ऑपरेशन झालं त्या दिवशी गाडी चालवतात टू व्हीलर फोर व्हीलर मार्केटला जाऊ शकतात कसली अडचण येत नाही त्याच्यामुळे कुणी मनात काही शंका घेऊन शंका ना फक्त वेळेत उपचार घेऊन बरे वाट आनंद का जीवनात धन्यवाद थँक्यू थँक्यू